नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट थ्रीमधील lesson three point four at the science fair हा मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. सायन्स फेअर म्हणजे विज्ञान मेळावा किंवा विज्ञान जत्रा. यामध्ये या लेसनमध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला विज्ञानाची आवड आणि त्यामधून होणारं मॅजिक, मॅजिक तर आपल्या सगळ्यांनाच आवडतो हो ना, तर हे मॅजिक आपल्याला अनुभवायचं आहे. आज आपण यामध्ये पहिला टॉपिक जो आहे तो मार्बलिंगचा पाहणार आहोत. तुमच्याच वयाचा एक विद्यार्थी आहे आणि त्याने खूप सुंदर असं हे सायन्स फेअरमधून विज्ञान मेळाव्यातून एक विज्ञानाचा प्रयोग आपल्यासमोर सादर केलेला आहे, जो की आपण सहजरित्या करू शकतो. त्यासाठी त्याने कुठल्या आवश्यक वस्तूंची आपल्याला गरज आहे हे पण सांगितलेलं आहे आणि त्याची प्रोसेस जी आहे ना ती कशा पद्धतीने करायची आहे आणि आपण मार्बलिंगचं डिझाईन जे आहे ते कशा पद्धतीने बनवू शकतो हे या लेसनमधून अतिशय सुंदर मोजक्या आणि सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, hello, I am Bhumika. I am going to show you an interesting process of a cotton paper. The process is called marbling. विद्यार्थ्यांनो, तुमच्याच वयाचा हा विद्यार्थी आहे जिचं नाव आहे भूमिका आणि ती आता आपल्याला इंटरेस्टिंग म्हणजे अतिशय गमतीशीर आणि मग्न करून घेणारी पे पेपर कॉटन जो आहे त्याच्याविषयीची म्हणजे त्याला मार्बलिंग असं म्हटलं जातं, हा प्रयोग आपल्याला ती आता दाखवत आहे. For this we need the following. यासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी तिने आपल्याला सांगितलेल्या आहेत. त्यासाठी काय लागतं बघा, a bucket, some of water, एक बकेट त्याच्यामध्ये काही प्रमाणात पाणी लागणार आहे. केरोसिन वन टर्पेंटाईन, केरोसिन म्हणजे रॉकेल किंवा टर्पेंटाईन आपल्याला लागणार आहे. ऑइल पेंट म्हणजे जे ऑइल पेंटचे कलर आहेत ना त्यामध्ये रेड, ब्लू, येलो जे काही तुम्हाला भेटतील ते आपल्याला वापरायचे आहेत. अँड अ ब्रश, आणि त्यासाठी ब्रश पण लागणार आहे. व्हाईट शीट्स ऑफ पेपर म्हणजे पांढरे कार्डशीट पेपर असतील किंवा शीट पेपर असतील, ठीक आहे. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता पुढे बघूया काय सांगितले. Now I will explain the procedure. आता तिने काय केलेले आपल्याला प्रोसेस काय करायचे आहे ते स्पष्टीकरण सांगितलेलं आहे. First we need to fill the bucket three fourth म्हणजे three upon four up to here with a water, म्हणजे त्या बादलीमध्ये आपल्याला तीन चतुर्थांश एवढं पाणी घ्यायचं आहे. तर आपल्याला म्हणजे अर्धीपेक्षा जास्त आणि भरायला थोडंसं कमी एवढं पाणी लागणार आहे. The oil paint are thick, आणि ऑइल पेंट जो आहे ना तो असा घट्ट असा लागणार आहे थोडासा. We dilute the paints with a spoonful of a turpentine or kerosene, stir it neat ना stir in nicely to get a good mixtures. म्हणजे काय करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं केरोसिन टाकायचं आहे आणि ते सुंदर असं म्हणजे व्यवस्थितरित्या ते स्टर करायचं म्हणजे हलवायचं आहे मिक्स करण्यासाठी.
ठीक आहे. नंतर पुढे स्टेप बघा काय करायचे आहे ते. Now I will use the brush. Take a few drops from each of the oil painted in a sprinkle them gently on the water. आणि काय करणार आहे आता ती म्हणजे रंगाचे जे शिंतोडे आहेत ना, त्या केरोसिन आपण पाण्यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे. का बरं? कारण ते पाण्यावर तरंगतं हो ना, पाण्यामध्ये मिक्स होत नाही. मग ते कलर आपल्याला वेगळे वेगळे आपल्याला म्हणजे डिझाईन पाहिजे तसे आपण सगळे कलर मिक्स करून थोडं थोडं त्या पाण्यावर शिंपडू शकतो, जेणेकरून आपल्याला फुल असा कलरफुल तो डिझाईन आपल्याला मिळणार आहे. The paint floats on water. I I shall use the brush again to trav trial uh, the colors and uh, make different shapes and designing on the surface of water. आणि ते सुंदर असं म्हणजे शिंतोडे त्या बकेटीवर लागणार आहे आणि त्याला हळूवारपणे ती स्टर हलवणार आहे, जेणेकरून त्याच्यात वेगळे वेगळे शेप्स तयार होतील. आणि नंतर काय करणार आहे, जो सरफेस म्हणजे कागदाचा जो भाग आहे ना, तो थोडासा त्याच्यावर डिझाईन उमटण्यासाठी तो अलगद पाण्यावर तिनं धरणार आहे. Isn't interesting? The next step has to be done very carefully. आणि तुम्हाला आता दुसरी जी स्टेप आहे ना, ती जर अशी काळजीपूर्वक हाताळायची आहे, कारण आपण पाण्यावर पेपर टाकतोय आणि आपल्याला त्यावर डिझाईन पाहिजे, बरोबर आहे. I will keep this drawing paper gently on the surface of the water and press it is a bit. काय म्हणते ती की तो पेपर जो आहे ना, तो तिनं थोडासा हळुवारपणे वरून हाताने त्याला दाबलेला आहे. Yes, now let us lift the sheets out of a bucket this like this. Hey, what do you see? बघा, ज्या वेळेला मग तिनं आता ते थोडंसं दाबल्यानंतर थोडा वेळाने काय केलं तिने, तो पेपर व्यवस्थितपणे वर काढलेला आहे. आणि बघा आता तुम्हाला काय दिसतंय. Such beautiful colours and shapes and designing. We will keep the sheets of paper away till it dries. म्हणजे बघा त्याच्यावर आता सुंदर अशी डिझाईन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला हा प्रयोग जो आहे तो करायचा आहे. Do you want to try marbling a sheet of paper? Let me help you. No? Okay, thank you for watching my presentation. बघा तुम्हाला मार्बलिंगच्या या क्रियेमध्ये मी काही मदत करू आहे का, तुम्हाला माझी काही मदत हवी आहे का? आणि तुम्ही माझं हे प्रेझेंटेशन पाहिल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. बघा आपल्याला इथं पिंक कलरच्या ब्रॅकेटमध्ये काहीतरी सूचना दिलेली आहे. Oil doesn't dissolve in water but a floats on its surface. We use this a property of marb for marbling. म्हणजे तेल पाण्यामध्ये मिसळलं जात नाही, ते पाण्यावर तरंगतं आणि याचा उपयोग आपण या मार्बलिंगसाठी अगदी योग्य प्रकारे करू शकतो. आता आपण बघतोय पुढचा चॅप्टर मॅजिक watering can. आता आपण पहिला मार्बलिंग बघितला विज्ञानाच्या प्रयोगातील, आता मॅजिक watering can म्हणजे जादुई पाण्याचा डब्बा बघणार आहोत.
Good morning, I am Tanmay. शुभ सकाळ सगळ्यांना, मी आहे तन्मय. I love to my water my plants and my plants love water. बघा, I love to water my plants. माझ्या झाडांना पाणी आवडतं आणि मला झाडांना पाणी द्यायला आवडतं. They want shaw showers every day, but we can not waste water. That is why I have made this magic watering can for them. त्यांना दररोजच पाऊस लागत असतो, पण आपण दररोज पाऊस नाही ना घालू शकत त्यांना, आहे ना. म्हणून आता ना माझ्या डोक्यामध्ये एक आयडिया आलेली आहे आणि मी ना माझा मॅजिक म्हणजे जादुई पाण्याचा डब्बा बनवणार आहे, जेणेकरून माझ्या झाडांना दररोज मला पाणी व्यवस्थितरित्या घालता येणार आहे. To make the magic watering can we need, आता आपल्याला हे बनवण्यासाठी काय लागणार आहे ते बघूयात. An empty tin with lid, a nail and a hammer. बघा, एक रिकामा डब्बा, खिळा, हातोडी, एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. This is how I made the can. आता बघा मी या कशा पद्धतीने तयार केलेलं आहे. बघा, I made a hole in the bottom of the tin using the nail and the hammer. Then I took the lid and made many holes in the in it. I was a very careful not to hurt myself. मी काय केलेलं आहे, त्या झा म्हणजे जे काही तो डब्बा आहे ना, त्याला ना मी खूप सगळे असे छिद्र पाडलेले आहेत आणि हे छिद्र पाडत असताना मी अतिशय काळजीपूर्वक हे काम केलेलं आहे, जेणेकरून मला कुठल्याही प्रकारची दुखापत झालेली नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा पुढे काय केलेलं आहे त्यांना, The magic watering can is a now ready for use. आणि त्याने मॅजिक वॉटरिंग can पण रेडी करून दाखवलेलं आहे. कशा पद्धतीने केलेलं आहे बघा त्यानं. त्याचं जे आपल्याला चित्रात पण दाखवलेलं आहे, जे म्हणजे जो टोपणाचा भाग आहे ना विद्यार्थ्यांनो, त्याला त्याने भरपूर असं छिद्र पाडलेले आहेत आणि त्याच्या बॉटम म्हणजे तळाशी त्याने एक छिद्र पाडलेलं आहे, जेणेकरून त्यामध्ये पाणी भरल्याच्या नंतर तो हवेच्या दाबामुळे हे आपल्याला व्यवस्थितरित्या पाणी आपल्या झाडांना देणार आहे. बघा, The magic water can is now ready for us. Now see how I use my magic can. बघा, a put a put a finger on the bottom hole, म्हणजे जे तळाचं होल आहे ना त्याच्यावर त्याने आता त्या छिद्रावर त्याने बोट ठेवलेलं आहे. And fill the can with water, आणि त्यामध्ये सगळं पाणी भरलेलं आहे. आता खालच्या बो बोटाला तर म्हणजे खालच्या जे बो बूड आहे त्याचं, त्याच्यावर बोट ठेवलेलं आहे, कारण पाणी भरल्यानंतर ते पाणी बाहेर सांडणार नाही. Then I put the lid on the tin and turn the tin upside down with without a removing my finger. आणि परत त्याने त्या कॅनचा डब्बा म्हणजे जो काही झाकण आहे ते लावलेला आहे आणि खालचं बोट न काढता त्याने तो डब्बा पालथा केलेला आहे. See now I will remove the finger. आता मी ते बोट काढतोय. The shower starts. ज्या वेळेला त्याने ज्या क्षणी ते बोट काढले त्याच क्षणी पाणी खाली येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. See now I will remove the finger. The shower start. When I close the hole with my fingers the shower stop. आणि ज्या वेळेला त्याला पाहिजे तेव्हा त्याने ते बोट वर ठेवलं त्यावेळेला ते शॉवर बंद होतं आणि त्याने बोट काढलं की शॉवर परत चालू होतं. Would you like to try this magic? तुम्हाला आवडलं का हे?
It is a because of air pressure that the water starts uh, falling down from the can, and when it stops that is also due to air pressures, the uh, pressures of the air outside the can. आणि हे सगळं कशामुळे झाले माहिती आहे का? हवेच्या दाबामुळे झालेलं आहे. ज्यावेळेला मी बोट ठेवतो त्यावेळेलाच ते बंद होतं आणि ज्यावेळेला मी बोट काढतो त्यामुळे हवेचा दाब पडतो आणि त्यामुळे ते पाणी जे आहे ते बाहेर येतं. अशा पद्धतीने मी माझ्या झाडांना पाहिजे तेवढ्या प्रमाणात योग्यरित्या पाणी वेस्ट न करता व्यवस्थितरित्या पाणी घालू शकतो. आणि तुम्हाला हा माझा प्रयोग कसा वाटला हे पण त्याने आपल्याला विचारलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला विचारते की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तर तुम्ही हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.